नमस्कार मित्रांनो, मी अक्षय नाईक पुन्हा एकदा घेऊन आलोय तुमचा आवडता विषय. ठाण्यातील काही प्रसिद्ध गोविंदा पथकापैकी एक पथक जो 1996 साली पाचपाखाडी रहिवासी संघ गोविंदा पथक नावाने अस्तित्वात आला. त्यानंतर पुढे ठाण्याचा राजा म्हणून प्रसिद्धही झाला. तुकारामदादा वाडकर यांनी या पथकाचा पाया रचला. त्या काळी आनंद दिघे साहेबांच्या टेंभी नाक्याच्या हंडीचा मान दरवर्षी मुंबईचेच गोविंदा पटकावत होते. एके वर्षी त्यांना आव्हान दिले ते ह्या गोविंदा पथकाने आणि तेव्हापासून आनंद दिघे साहेबांनी या पथकाला नाव दिले ठाण्याचा राजा. त्यानंतर या पथकाने प्रसिद्धीचे शिखर गाठले. काही काळात 8 थराचे मनोरे रचून 8 थराच्या यादीत आपले नाव नोंदवले. काही काळापर्यंत ह्या पथकाची वाटचाल सुरळीत चालत होती, पण 2013-2014 पासून हा पथक कुठेतरी मावळत चालला होता. लोकांमध्ये अशा चर्चा सुरू झाल्या की ठाण्याचा राजा संपला. पण थांबा, मावळता सूर्य जसा पुन्हा नव्याने उगवतो तसा हा पथक सुद्धा नव्याने उभा राहिला आहे. आता युवा पिढीने ह्या पथकाची जबाबदारी उत्तमरित्या सांभाळली आहे आणि आता खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो किंग is back. आणि याच किंगला म्हणजे ठाण्याच्या राजाला आज आपण भेट दिली आहे. चला तर मग आपण ह्यांचा सराव बघूया.
सावकाश सावकाश, जेवढा घेर आतमध्ये, वेट आतमध्ये टाक. बुवा बॅलन्स कर, बरोबर आहे. चल पन्या, तिघं एकत्र जाऊ दे. सावकाश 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 बॅलन्स कर, काय घाई करायची नाही. सावकाश स्ट्रेट बॅलन्स ठेव, बरोबर आहे एकदम. ओमी पोचलाय. 5 सेकंड काढायचे आहेत फक्त. झाला, चल तो बसतोय आता फायनल. शाबास, चल शाबास, चल झाला उपर. रिलीज कर त्याला. हा चल मस्त, चल तो निघाला आता. झाला, 2 सेकंड काढायचे, झाला फक्त. कंट्रोल कर, बॉडीचा कंट्रोल आहे, बॉडीचा कंट्रोल आहे, फटाफट निघलायचा आहे. आवाज काढला बंद ठेव, कोणाचा आवाज नाही, जागेवर उठ. समोरच्या प्लेअरला लक्ष ठेव, थोडं टाईट ठेवा एकदम.
परफेक्ट आहे, पूर्ण गेम गेलाय. शाबाश शाबाश गणपती बाप्पा, शाबाश मध्ये, शाबाश रे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अक्षय नाईक आणि आज आपण आलो ठाण्याच्या राजाचा सराव कसा चालू आहे ते बघायला. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण ठाण्याचा राजा उंचच उंच थर लावायचा प्रयत्न करतोय. गेल्या वर्षी 8 थराची सलामी दिलेली, ह्या वर्षी त्यांना त्यांच्याकडून विचारून घेऊ की ह्या वर्षी 8 बघायला भेटणार आहे की 9ची ट्राय पण बघायला भेटणार आहे करून. तर हा पूर्ण ग्रुप आहे ठाण्याचा राजाचा आणि हे त्यांचे कोच आहेत. तर आपण त्या कोच कडूनच जाणून घेऊ की कसा सराव चालू आहे, कशा प्रकारे बालगोपाळांचा सगळा सराव चालू आहे आणि त्यांचं दहीहंडीच्या दिवशी त्यांचं ध्येय काय.
नमस्कार, माझं नाव आहे कोमल देशमुख. मी ठाण्याचा राजा गोविंद पथकाचा प्रशिक्षकाचं काम बघतो आणि ही सगळी बाळगोपाळ आहेत माझ्याबरोबर. आम्ही 2 महिन्यापासून चांगल्या प्रकारे सराव करतोय. तर आता सराव शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. सुरुवात आम्ही केली आहे, नवीन प्रकारे थर लावायचा प्रयत्न करतोय. पहिले आम्ही आपल्या स्टाईलमध्ये करत होतो, थोडंसं काहीतरी चेंजेस करायचे, अजून एक लेवल वरती जायचा प्रयत्न आहे आमचा. त्यासाठी थोडंसं वेगळा प्रयत्न करतोय आणि ठीक आहे, पहिल्यांदाच करतोय पण आम्ही चांगल्या लेवलपर्यंत पोहोचलो आहे. तर तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल सराव कशा पद्धतीत चाललाय आणि आम्ही 8पर्यंत पोहोचलोय, पण अजून थोड्याशा त्रुटीच आहेत, त्या आम्हाला अजून क्लिअर करायच्या आहेत आणि होईल. मला असं वाटतं की आम्ही अजून आहे, जवळ आहे. आज काल थोडेसे प्रॉब्लेम्स होते, आज परत त्याच्यातनं सॉल्व्ह करायचे आम्ही प्रयत्न करतोय. अशा प्रकारे चालू आहे.
तर मला ओमीला विचारायचं आहे, तू 3 एक्के घेतोस तर तुझा काय एक्सपिरियन्स असतो 3 एक्के घेताना?
म्हणजे असं तरी मी स्टार्टिंगला जेव्हा नवीन नवीन आलेलो तेव्हा म्हणजे मला माहिती की माझी कॅपॅसिटी काय आहे, पण कसं आहे की ते करून दाखवणं आणि बोलण्यामध्ये खूप फरक असतो आणि आपल्यावर कोणी विश्वास दाखवणं याच्यात पण खूप डिफरन्स असतो. तर कसं जरी मला करायचं तरी पण माझ्यावर कोणाचा विश्वास आहे, अख्ख्या पूर्ण गोविंदा पथकाचा माझ्यावर विश्वास होता, त्या विश्वासामुळे मी उभा राहू शकलो. जरी माझं वजन आता मी तेव्हा जेव्हा फर्स्ट टाइम जेव्हा मी 3 एक्के मारलेले तेव्हा माझं वजन होतं 48 kg आणि त्याच्या माझ्यावरती त्यावेळेला फर्स्ट टाइम होता नानू होता, नानूवरती बाबू होता. म्हणजे मोस्टली माझ्यावरती 80 किलो 75-80 किलोचं वजन होतं. ते बसून उठायचं होतं त्यावेळेला थोडंफार फेलियर, कारण की फर्स्ट टाइमच होतं. त्यावेळेला पडणं उठणं पडणं उठणं हे तर होतच राहत होतं. पण तो जो विश्वासामुळे जो माझ्यावर विश्वास दाखवला सगळ्या पूर्ण गोविंदा पथकाने, प्रशिक्षक आहेत आमचे कोमल दादा, त्यांनी खूपच विश्वास दाखवला. त्यांच्या एका म्हणजे पूर्ण गोविंदा पथकामुळे तो मी उभं राहून, भले मी पडत असेल पण मी उभं राहायची ताकद मला माझ्या पूर्ण गोविंदा पथकाकडून आलेली आहे. आणि मला जेव्हा माझा गोविंदा पथक जेव्हा पूर्ण थर रचत असतो तेव्हा मला एवढा विश्वास आहे की मला माझ्या गोविंदासाठी उठायचं आहे.
दादा जसं बोलला हा बारका वरती असतो, तुला काय वाटतं? दोघं पण असता वरती? बोल.
नमस्कार, माझे नाव मयंक निलेश रासने. मी आता सहावीमध्ये शिकतो. 2022पासून मी या गोविंदामध्ये यायला लागलो. मी पहिले इथे येऊन बघायचो, नंतर इथे या गोविंदात यायला लागलो. तर मग पहिले एका प्रकारची भीती होती की खालतून पडलो तर काय होणार असं आणि तसं. पण आता रोपची सुविधा केली आहे, त्यामुळे आम्हाला वरती जायला भीती नाही वाटत. थोडेफार खालचे तर डगमग डगमग होत असतात.
मला असं वाटतं तुझं पण आम्हाला आभार केलं पाहिजे, तुझा आभार मानला पाहिजे आम्हाला. तू दरवर्षी वेळेत वेळ काढून तू आमच्याकडे येतो आणि असे तुमच्यामुळे आम्ही पण थोडंसं एक स्टेप पुढे जातो. लोकांना माहिती पडतं की ठाण्याच्या राजामध्ये काय चालतं, तर आमच्याबद्दल माहिती मिळते. आणि हा असा तुझा खूप चांगला प्रयास आहे. असंच तू पण पुढं वरती वरती जात जा. त्याच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्यांना थोडं तुला पण पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
तर मग असा होता हा पूर्ण ठाण्याचा राजाचा सराव कसा चालू आहे तो बघितला आपण. ह्यांना आपण शुभेच्छा देऊया. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू तर नवीन व्हिडिओमध्ये.